मंत्री म्हणून तटकरे साहेबांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि या कोकणामध्ये आम्हाला सगळ्यात जास्त जो रस आहे, मला आणि योगेश कदम साहेबांना, ते उबाठा घालवण्यासाठी आपलं जे योगदान लाभलेलं आहे ते शिवसेनेच्या वतीनं देखील तुमचं आम्ही अभिनंदन करतो. योगेशचे मतदान कसं झालं, कशा पद्धतीने झालं, काय वातावरण होतं, परंतु हे वातावरण बदलण्याचं काम तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या रायगड रत्नागिरी मतदारसंघानं करून दाखवलं आणि एक वेगळा पायंडा महाराष्ट्राला बघायला मिळाला. आपल्याला हे देखील माहिती आहे की कशा पद्धतीनं मुस्लिम बांधवांमध्ये अपप्रचार केला गेला. आता आरपीआयच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की संविधान बदलणार या नावाखाली दलित बंधू भगिनींचा गैरसमज करण्यात आला आणि याच्यातनं जी काही मतं मिळालेली आहे ही सगळी आपलीच मतं आहेत अशा आविर्भावामध्ये महाराष्ट्रातले काही नेते वागायला लागलेले आहेत. जे काही सगळं झालं ते आमच्यामुळेच झालं, आम्ही महाराष्ट्र फिरलो अशा आविर्भावामध्ये आजही ते वावरत आहेत. मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली विधानसभेला फार मोठ्या मताधिक्यानं आपण निवडून येऊ, ही देखील खात्री पालकमंत्री या नात्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. परंतु आपण सगळ्यांनीच आत्मचिंतन करण्याची गरज आहे. एखादी खोटी गोष्ट कशा पद्धतीनं बिंबवली जाते, एखादी खोटी गोष्ट कशा पद्धतीनं पटवून दिली जाते, याचं देशातलं पहिलं मूर्तिमंत उदाहरण या लोकशाहीमध्ये या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळालं. आपल्या जीवाभावाची देखील लोक होती, जे तुम्हाला मतदान करतात, जे मला मतदान करतात, जे तटकरे साहेबांना मतदान करतात, पण त्यांचा देखील नाईलाज झाला. परंतु विधानसभेला आम्ही तुमच्या सोबत राहू याचा अर्थ त्यांचा गैरसमज झालेला होता. आणि मी आवर्जून साहेब सांगेन की जिल्ह्याच्या काही मुस्लिम बांधवांना मध्ये मी बोलवून घेतलं होतं निवडणूक झाल्यानंतर आणि त्यांना देखील मी विचारलं की नक्की आमची चूक काय झाली, आम्ही काही विकास कामं केली नाहीत का, आम्ही रात्र अपरात्री तुमच्या मागे उभं राहिलो नाही का? तर त्यांनी देखील सांगितलं की या निवडणुकीला जे काय झालं ते गैरसमजातनं झालेलं आहे, विधानसभेला ते होणार नाही, तुम्ही 200 पार तर नक्की करणार आहात, पण त्याच्यामध्ये आमचा देखील खारीचा वाटा राहील, ही देखील भूमिका रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्याच मुस्लिम बांधवांनी घेतलेली आहे. मी अनेक आरपीआयच्या नेत्यांशी चर्चा केली, त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, कारण माझ्या मतदारसंघामध्ये देखील हा फटका बसलेला आहे. त्यांनी प्रामाणिकपणानं सांगितलं की मोदी साहेबांची पहिली मिटिंग बघितल्यानंतर ज्या संविधानाच्या नावानं वारं आणि वादळ उठवलं गेलं ते संविधान माथ्याला लावून नरेंद्र मोदी साहेबांनी पहिली सभा सुरू केली, हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं होतं आणि हा देखील गैरसमज दूर होईल, कारण संविधान वर्ष साजरा करण्याचा निर्णय हा पूर्ण जगामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला आहे, हे देखील सांगणारे आपल्या जिल्ह्यातले लोक आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की कार्यकर्त्यांनी आता झटून कामाला लागलं पाहिजे. 3 महिने आहेत, 4 महिने आहेत, त्याच्यापेक्षा या 3 महिन्यामध्ये आपण विकासाची कामं किती करतो. ज्या पद्धतीनं तटकरे साहेबांना आपण निवडून देण्यासाठी अहोरात्र मेहनत केली, तसंच महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आपल्याला निवडून द्यायचं आहे. निवडून आले त्याच्यापेक्षा महायुतीतले जे खासदार निवडून आलेले आहेत त्यांच्यासमोर तटकरे साहेब तुमचं भाषण होणं गरजेचं आहे, अशी माझी प्रामाणिकपणाची इच्छा आहे.
कारण प्रत्येकाला असं वाटत असतं की मी जो खासदार झालेलो आहे, अनेक ठिकाणी अशा पद्धतीचा समन्वयाचा अभाव मिळतो, परंतु आपण खासदार झाल्यानंतर पहिल्या 10 दिवसाच्या आत कार्यकर्त्यांचे आणि पदाधिकाऱ्यांचे आभार मानण्यासाठी, सर्व पक्षांचे आभार मानण्यासाठी मतदारसंघामध्ये आला. हे जर पाऊल प्रत्येक खासदारानं उचललं तर 100% 200 आमदार या महाराष्ट्रामध्ये निवडून येतील, एवढी तुमच्या सगळ्यांची ताकद आहे. आणि म्हणून भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, यांनी स्वतःतले मतभेद बाजूला ठेवून आपलं टार्गेट काय हे आता समजण्याची गरज आहे. बघा, ज्या मतावर काही लोक ज्यांनी यश प्राप्त केलंय त्यांना एवढी गुर्मी आणि मस्ती आलेली आहे की ते कोण म्हणतं आम्हाला गाडणार आहेत, कोण म्हणते आमचा खड्डा खणणार आहेत. योगेश, एक चांगला शब्दप्रयोग आपण गेली कित्येक वर्ष ऐकतो, छाताडावर उभा राहून काय ते आम्ही झेंडा लावणार आहोत, हे सगळं आता सुरू झालेलं आहे. पण याला उत्तर तोंडानं देण्यापेक्षा, याला उत्तर काहीतरी संवाद वेगळा साधून देण्यापेक्षा आपण काम करून उत्तर देऊया, मतं आपण परत मिळवूया आणि आपल्या जिल्ह्यातले पाचीचे पाची आमदार हे महायुतीचे निवडून आले पाहिजेत. यासाठी तटकरे साहेबांच्या समोर आज आपण संकल्प करूया की साहेब, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही जिल्ह्यातले सगळे आमदार आम्ही निवडून आणू. आणि फक्त तटकरे साहेबांनाच काय हा जिल्हा एवढाच माहिती आहे अशातला भाग नाही. तटकरे साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, जिल्ह्याचा कानाकोपरा तटकरे साहेब तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून मगाशी एक वाक्य आता मला तटकरे साहेब ते भाषणात सांगतील की नाही मला माहित नाही, पण भरत गोगावले साहेबांना तटकरे साहेबांनी एक वाक्य सांगितलं. त्यांनी असं सांगितलं की काही निवडणुकीच्या गोष्टी तुम्ही आता माझ्यावर सोडा, मी जे जे काही कानात सांगतो ते थोडं जरी तुम्ही केलं तरी तुमचं मताधिक्य वाढणार आहे. आणि म्हणून तिथं माझ्या भाषणात मी असं सांगितलं की 1999 सालामध्ये पालकमंत्री तटकरे साहेब जिल्ह्याचे झाले, त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं, त्यावेळी त्यांनी जे मला कानात सांगितलं होतं तसं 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 वागलो, म्हणून आज राज्याचा उद्योगमंत्री झालो. आणि म्हणून योगेशजी, मला तुमच्या सकट केदारजी सगळ्यांना सांगायचं की असं एक अनुभवी नेतृत्व आज आपण महायुती म्हणून काम करतोय. साहेब जरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असले तरी एक कौटुंबिक नातं म्हणून ते आपल्याशी वागतात आणि म्हणून त्यांच्या सल्ल्यानं पुढे जाऊन आपल्या जागा जिंकायला काही अडचण आहे असं मला वाटत नाही. फक्त आपल्यातली मानसिकता ही आपण ठरवणं गरजेचं आहे. आज आपण साहेबांचा सत्कार करतोय, साहेबांचा सत्कार करताना आपण सगळ्यांनी मिळून शब्द दिला पाहिजे. आज ठीक आहे, गुहागरला काय झालं, दापोली मतदारसंघामध्ये काय झालं, रत्नागिरी मतदारसंघामध्ये काय झालं, कुठचे बॅनर कुठे लागले ते बघण्याची काही कोणालाच आवश्यकता नाही. माझं म्हणणं आहे की महायुतीचा उमेदवार जर आपल्याला निवडून आणायचा असेल तर प्रत्येकानं प्रामाणिक काम करण्याची गरज आहे. आणि जो उमेदवार जाहीर होईल, आज मला तर असं धोरण वाटतं की ज्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत तिथले काही मतदारसंघ चेंज होतील असं तटकरे साहेब मला वाटत नाही. आपण देखील प्रदेशाध्यक्ष आहात, म्हणजे माझ्या मतदारसंघाला देखील काही धोका नाही असं साहेबांच्या समोर मी साहेबांकडनं वदवून घेतो.